महिलांना हा खूप मोठा प्रश्न असतो की मुलांना नेमके प्रोटीन्स काय द्यायला हवे, त्यावरचं आजचं सेशन आहे. मुलं शाळेमध्ये जातात आणि आल्यावर ते खूप थकलेले असतात, तर ते तेव्हा अभ्यास केव्हा करतील आणि एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज केव्हा करणार आहे, याच्यामध्ये बऱ्याच जणींचे मला कॉल्स आलेत, मॅसेज मॅसेजेस आलेले आहेत की मॅम मुलं अभ्यास नाही करत, मुलं मोबाईलच खेळत बसतात. खरं तर ते शरीराने थकत आहेत कारण की त्यांना प्रोटीन्स मिळत नाही आहेत. मुलांना जेवणामध्ये कुठले प्रोटीन्स आहेत जे तुम्ही रेग्युलर द्यायला हवे? एक नंबरला येत आहे सोया चंक्स. सोया चंक्स ज्याला बरेच जण सोयाबीनची वडी म्हणतात, यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन्स आहेत. तुम्ही मसाला भात बनवतात त्यामध्ये थोडेसे सोया चंक्स टाकून द्यायचेत बटाट्यासारखे. ते सोया चंक्स त्या मसाला भातमध्ये अगदी छान लागतात, टेस्टी लागतात. किंवा तुम्ही यूट्यूबवर बघून सोया चंक्सच्या आणखीन काही रेसिपी बनवू शकतात. सोया चंक्स मुलांना खाल्ल्याने मुलांना लवकर थकवा येत नाही, मुलं एनर्जेटिक राहतात, मुलांची वाढ चांगली होते. मुलांना काजू खायला द्यायला हवे. काजू हे आपण कधीच नाही खावे खरं तर, आपलं त्याच्याने फॅट्स वाढत असते. पण मुलं शाळेमध्ये इतके खेळतात, थकतात, ओझं उचलतात त्यांच्या दप्तराचं की त्याच्यामुळे मुलं लवकर थकत आहेत आणि त्यासाठी मुलांना काजू खाऊ घालणं गरजेचं आहे. रोज सकाळी मुलांना शाळेत जात असताना जेव्हा ते तयारी करत आहेत त्यावेळेस मी बऱ्याच महिलांना सांगते, पुन्हा सांगते, एका बाऊलमध्ये तुम्ही थोडेसे मनुके आणि काजू एकत्र करून घ्या आणि ते मुलांना खायला द्या. हे खाल्ल्यामुळे तुमचे मुलं लवकर थकत नाही आणि मुलांची इम्युनिटीसुद्धा खूप जास्त चांगली राहते. मखाने मुलांनी खाणं अगदी चांगलं आहे. भाजके मखाने मुलांना नेहमी खायला द्यावे. मखाणे म्हणजे कमळाच्या बिया, ज्या की अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मखाना नावाने मार्केटमध्ये मिळतात. मखाण्यांचे आजकाल खूप वेगळे वेगळे फ्लेवर्ससुद्धा ऑलरेडी रेडी मिळत आहे, तुम्ही ते पण यूज करू शकतात किंवा घरी साधे मखाणे आणून तुम्ही ते घरीसुद्धा भाजू शकताय. अगदी छान लागतात, हे टेस्टी लागतात आणि मखाणे खाणंसुद्धा खूप आणि खूप चांगलं आहे. खूप वेळेस मुलांनी फक्त भाजीपोळी खात आहेत म्हणजे ते व्यवस्थित आहेत असं नसतं. मुलांना एक्स्ट्रासुद्धा खूप जास्त प्रोटीन्स लागत असतात. उकडलेलं अंड जर खात असतील तर यस, मुलांना उकडलेलं अंड द्यावं, पनीर द्यावं, टोफू द्यावं. टोफू खाणं खूप चांगलं आहे मुलांनी. टोफू म्हणजे काय, जसं पनीर हे गाईच्या किंवा म्हशीच्या दुधापासून बनलेलं असते तसं टोफू हे सोयाबीनच्या दुधापासून बनलेलं अगदी सेम टू सेम पनीरसारखं दिसणारं आहे. सेम पनीरचीच कॉपी आहे टोफू. जशी पनीरची भाजी बनते सेम तशीच टोफूची सुद्धा भाजी बनते. टोफू हे तुम्हाला मॉलमध्ये अगदी सहजरित्या मिळून जाते. जसं रिलायन्स वगैरे मॉल आहे, या ठिकाणी जे फ्रीज तुम्हाला दिसतात त्यांच्या फूड सेंटरमध्ये, तिथे तुम्हाला ते सहज आणि सोप्या रीतीने मिळतात. याचबरोबर मुलांना आणखीन तुम्ही काही गोष्टी प्रोटीनमध्ये देऊ शकता. जसं की मुलांना ज्या दिवशी त्यांच्या शाळेमध्ये गेम पिरियड असतो त्या दिवशी त्यांना एका छोट्या बॉटलमध्ये ओ आर एस देऊ शकता तुम्ही. ओ आर एस पिल्याने मुलं लवकर थकत नाही, बॉडी डिहायड्रेट होत नाही. और ओ आर एस मुलांना अगदी छोट्याशा बॉटलमध्ये थोडंसं तुम्ही आठवड्यातून एक ते दोन वेळेस देत चला, जेणेकरून मुलं अगदीच एकदम लो फील करत नाही आणि त्यांना चांगली एनर्जी मिळते. मुलांच्या जेवणामध्ये मोड आलेली उसळ ही एक ते दोन दिवस आड असायला हवी. आंबवलेले पदार्थ म्हणजे इडली, डोसा ह्यासुद्धा गोष्टी इम्युनिटी वाढवतात. तर ह्या पण गोष्टी तुम्ही मुलांच्या जेवणामध्ये प्लीज इन्क्लूड करा, जेणेकरून मुलं लवकर थकत नाही. मुलांच्या आहारामध्ये एक गोष्ट नेहमी प्लीज मी सगळ्या महिलांना रिक्वेस्ट करते, लक्ष द्या. जर एखादी गोष्ट तुमच्या मुलांना आवडत नाही आहे तर ती तिथेच राहू द्या, त्यांना ती खायला फोर्स करू नका. ठीक आहे, उगाचच मुलांना फोर्स करायचा नाही. ती भाजी सोडून आणखीन खूप साऱ्या भाज्या आहेत देवानी बनवलेल्या. सो जी भाजी आवडत नाही ती जर तुम्ही तुमच्या मुलांना खायला दिली तर ते त्या दिवशी जेवतच नाही किंवा जेवलेलं त्यांना अंगीच लागत नाही. सो जर तुमच्या मुलांना एखादी स्पेसिफिक भाजी आवडत नसेल then leave it, दुसऱ्या भाज्यांकडे तुम्ही वळा. भरपूर सारे प्रोटीन्सवाल्या गोष्टी आहे. आलू पराठे द्या मुलांना, आलू पराठेसुद्धा खूप चांगले आहेत, तूप घालून मुलांना दिलेले. चीज सँडविच, परत अजून मुलांना तुम्ही वेगळे वेगळे जसे कॉर्न्सचे वगैरे सुद्धा सँडविच, वीट ब्रेड मिळतात, म्हणजे गव्हाचे जे ब्रेड मिळतात त्यामध्ये तुम्ही एखाद्या दिवशी यस बनवू शकतायत, त्यांना आवडेल ते खायला. ह्याचबरोबर मुलांना गुळ शेंगदाण्याचे लाडू, राजगिऱ्याची चिक्की, राजगिऱ्याचा लाडू हे खायला दिल्याने मुलांची इम्युनिटी वाढते. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन घेत असते. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की मुलांच्या शाळेच्या डब्याला तुम्हाला कुठल्या कुठल्या भाज्या आणि पदार्थ देणं अगदी सोपं राहील आणि मुलांसाठी पौष्टिक राहील. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. आम्ही महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत शेअर मार्केट क्लासेस, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये आहे. दोन टप्प्यांमध्ये फी भरू शकतायत. त्या महिलांना ज्यांना घर बसल्या पैसे कमवायचे आहेत त्यांनी मला नक्की आणि नक्की संपर्क करा आणि घर बसल्या कमाई करण्याचे अगदी सोपा मार्ग निवडा. शेअर मार्केटमध्ये पैसे बुडतात का? तर अजिबात नाही. जे शेअर मार्केट शिकून पैसे कमवतात ते शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसे कमवतात. आणखीन माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिला आहे. तुम्हाला कुठल्याही गोष्टीबद्दल माहिती हवी असल्यास मला व्हॉट्सअपला मेसेज नक्की करा. Thank you.